नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामधील जे छत्तीस जिल्हे आहेत या छत्तीस जिल्ह्यामध्ये जे आहेत हवामान अंदाज कसा असेल आणि पुढील पाच दिवसामध्ये कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचे पावसाची शक्यता असणार आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल, कोणत्या भागामध्ये हवामान दमट असेल, पावसाचं वातावरण तयार होईल, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती वाजता पाऊस पडेल याची संपूर्ण माहिती जी आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण हवामानविषयी अंदाज सर्वात अगोदर जे आहे तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर चला सुरू करूया आणि बघूया संपूर्ण माहिती. आता सर्वात अगोदर आज आहे अठरा तारीख आणि आज पावसाची शक्यता आपल्याला पाहायला जे आहे कमी मिळणार आहे, कारण की विजेच्या कडकडाट गडगडाटासह तुम्हाला काही ठिकाणी जे आहेत वादळ थोड्या प्रमाणात पाहायला मिळेल. त्यामध्ये बघितलं तर चार जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये या ठिकाणी कोल्हापूर असेल, सांगली असेल, सोलापूर आणि धाराशिव या चार जिल्ह्यामध्ये जे आहेत थोडाफार प्रमाणात आपल्याला वातावरण जे आहे विजेचे कडकडाट पाहायला मिळेल. पावसाची शक्यता मात्र या चार जिल्ह्यामध्ये आज पण कमी असणार आहे आणि शक्यतो पडणारच नाही. इतर जिल्ह्यामध्ये हवामान संपूर्ण कोरडे असणार आहे अठरा मार्च दोन हजार पंचवीसला. आता एकोणीस मार्चला बघितलं तर एकोणीस मार्चला सुद्धा वातावरणामध्ये थोडाफार आपल्याला बदल होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकोणीस मार्चला आपण बघितलं तर यामध्ये जे आहे पश्चिम महाराष्ट्रामधील जे जिल्हे आहेत, त्याचबरोबर खानदेश, खास करून खानदेशामध्ये नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत विजेच्या कडकडाटासह तुम्हाला काही ठिकाणी जे आहेत विजा चमकताना पाहायला मिळणारे, वादळी वारे तुम्हाला सुटताना पाहायला मिळेल. पावसाची शक्यता मात्र फार कमी आहे. आता वीस तारखेला बघितलं तर वीस तारखेला जे या ठिकाणी बघितलं तर धुळे असेल, जळगाव असेल आणि मराठवाड्यामधील बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता सुद्धा फार कमी असेल वीस मार्च रोजी सुद्धा या जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला विजा चमकताना तुम्हाला पाहायला मिळेल, वारे तुम्हाला जोरजोरात वाहताना पाहायला मिळेल, मात्र पावसाची शक्यता कमी आहे. पाऊस शक्यतो पडणारच नाही आणि तुम्हाला इतर भागामध्ये हवामान संपूर्ण कोरडे पाहायला मिळणार आहे. आता महत्त्वाचं आहे एकवीस मार्च रोजी वातावरणामध्ये थोडा बदल होईल. विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची सुद्धा शक्यता असणार आहे एकवीस मार्च रोजी. आता एकवीस मार्च रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस असेल या ठिकाणी आपण बघून घेऊया. यामध्ये बघितलं तर वाशिम असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, नंदू नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पावसाची शक्यता असेल. हा पाऊस सर्वदूर नसून ठिकठिकाणी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी पाऊस पडेल, काही ठिकाणी तुम्हाला फक्त वादळी वारे आणि विजेच्या कडकडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि अनेक भागामध्ये तुम्हाला जे आहेत वादळी वारे तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे. या विदर्भ साईडमध्ये संपूर्ण वादळी वाऱ्यांचा स्पीड, वादळी वाऱ्याचा वेग जे आहे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर तास या प्रकारे जे आहेत वाऱ्याचा वेग असेल आणि त्यामुळे या भागामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाट आणि काही ठिकठिकाणी तुम्हाला पावसाची सुद्धा शक्यता असेल. त्यानंतर बघितलं तर मराठवाड्यामधील हा जो विदर्भ आहे, विदर्भाला लागून असलेले हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये हिंगोली जिल्हा, वाशिमच्या शेजारी असलेला, त्याचबरोबर परभणी आणि नांदेड या तिन्ही जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता थोड्या प्रमाणात असेल. विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर तुम्हाला वादळी वारे सुद्धा या तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला मिळेल. आता इतर जे जिल्हे राहिलेले आहेत त्यामध्ये संपूर्ण हवामान जे कोरडे असेल, कोणत्याही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नसेल, विजेच्या कडकडाटाची त्याचबरोबर वादळी वाऱ्याची शक्यता फार कमी असेल, शक्यतो नसणारच आहे. आता त्यानंतर बावीस मार्च रोजीचा हवामान अंदाज. बावीस मार्च रोजी जे आहे विदर्भाच्या या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असेल. यामध्ये बघितलं तर यामध्ये वर्धा असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पावसाची शक्यता असेल. ठिकठिकाणी हा पाऊस असेल, वादळी वारे तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे, विजेचे कडकडाट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सुरक्षित ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळेल त्या ठिकाणी जे आहे सुरक्षित ठिकाणी जाऊन तुम्हाला राहायचं आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर विदर्भामध्येच पावसाची शक्यता आहे. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टीकडील जिल्हे असेल यामध्ये संपूर्ण हवामान कोरडे असेल. इतर फक्त या ठिकाणी बघितलं तर विदर्भामधील सहा जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता, इतर जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता नसणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण हवामान अंदाज आहे. हवामान अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जाईल. धन्यवाद.